नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. SHASTRAVACHAN या यूट्यूब मालिकेमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं स्वागत करतो. आज आपण एक श्लोक घेणार आहोत. दक्ष स्मृतीमध्ये या श्लोकाचं वर्णन आलेलं आहे. तो श्लोक असा: पौराणिकंतु यत्कर्म यदि तत् सायमाचरेत न तत्फलमाप्नोति वंध्यास्त्री मैथुनन यथा. या श्लोकाचं वर्णन करत असताना का या श्लोकाबद्दल विवरण करत असताना सांगितलेलं आहे की आपल्याला जी काही कर्म सांगितली आहे, म्हणजे देवपूजा असेल, संध्या असेल, तर्पण, ब्रह्मयज्ञ किंवा अन्य कुठलीही उपासना, जप, पारायण, अनुष्ठान ही जी काही सांगितलेली असेल ती सर्व आपल्याला दिवसाच्या प्रथम भागामध्ये करायची आहे. आता दिवसाचा प्रथम भाग म्हणजे कोणता, तर दिवसाचा आपण संपूर्ण जेव्हा दिनमान काढू, म्हणजे सूर्योदयापासून तर सूर्यास्तापर्यंत जेवढा भाग आहे त्या भागाला अर्ध केल्याच्या नंतर तो जो भाग येतो, म्हणजे साधारणतः उदाहरण दिल्यास असं येईल की सूर्योदय 6 वाजताचा असेल आणि सूर्यास्त 6 वाजताचा असेल तर 12 तासांचा जो हा वेळ आहे, या 12 तासाला अर्ध केल्याच्या नंतर जो 6 तासांचा वेळ येतो तो सूर्योदयापासून 6 तासपर्यंत ही सर्व कर्म आपल्याला करायची आहे. ही सर्व पूर्वाह्णामध्ये करायची आहे. आणि जर ही कर्म आपण पूर्वाह्णामध्ये न करता जर सायंकालामध्ये किंवा दिवसाच्या दुसऱ्या भागामध्ये जर केली तर आपल्याला त्या जपादिक, दानादिक, पूजादिक कर्मांचं निश्चित आणि शास्त्र शुद्ध जे फळ आहे ते प्राप्त होत नाही. जय श्रीराम.